कोल्हापुरातील फुलेवाडी कळंबा रिंग रोडवर आज सायंकाळी साडेचारच्या सुमारास दुचाकी आणि टेम्पोची समोरासमोर धडक झाली. या धडकेत कोल्हापुरातील बीडी कॉलनीत राहणारा सतरा वर्षीय मोहम्मद फैजान अन्सारी हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. त्याला सी पी आरमध्ये दाखल केलं, पण त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. मोहम्मदच्या अपघाती मृत्यूमुळे बीडी कॉलनी परिसरात शोककळा पसरली आहे. मूळचे झारखंड राज्यातील अन्सारी कुटुंबीय फरशी कॉन्ट्रॅक्टर म्हणून कोल्हापुरात काम करतात. फैजान अन्सारी यांनी बीडी कॉलनीमध्ये घर बांधले. त्यांच्या वास्तुशांतीसाठी झारखंडमध्ये शिक्षण घेत असलेला त्यांचा सतरा वर्षीय मुलगा मोहम्मद कोल्हापुरात आला होता. खरेदीनिमित्त तो दुचाकीवरून फुलेवाडी कळंबा रिंग रोडवर गेला होता. परत येताना समोरून आलेल्या एका टेम्पोशी दुचाकीची धडक झाली. त्यामध्ये मोहम्मद अन्सारी याच्या डोक्याला मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला एका खाजगी दवाखान्यात आणि त्यानंतर सी पी आरमध्ये दाखल केलं, पण त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी अन्सारीचे नातलग आणि मित्रपरिवारानं सी पी आरमध्ये मोठी गर्दी केली होती. मोहम्मद अन्सारीच्या पश्चात आई वडील आणि तीन बहिणी आहेत. सतरा वर्षीय मुलाचा अपघाती मृत्यू झाल्यानं बीडी कॉलनी परिसरावर शोककळा पसरली आहे.